नमस्कार. आज आपल्या ह्या व्हिडिओचं असं कारण आहे की आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे कस्टमाइज डिझाईन करणार, म्हणजे तुम्ही ज्या डिझाईन्स देणार त्याचप्रमाणे आम्ही करणार, अशा पद्धतीत करणार आपले हे महाराष्ट्रातलं एकमेव दालन आहे, ते म्हणजे विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स. इथं आपल्याकडे पॉलिश म्हणजे कमीत कमी साडेतीनशे मिली पासून वस्तू तयार होतात. तर कस्टमरचं खूप असे हे होतं की आपल्या कमीत कमी साडेतीन चार हजारापासून वस्तू सुरुवात आहे, कारण कमीत कमी अर्धा ग्रॅम पेक्षा आपण कमी गोल्ड मंगळसूत्रावर चढवू शकत नाही. तर मला एकच सांगायचं आपल्या या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्सच्या खास माझ्या कस्टमरसाठी हा मी व्हिडिओ केलाय की आपलं प्रॉपर तेवढं गोल्ड त्या वस्तूवर असतं की म्हणजे की आता अर्धा ग्रॅम अर्धा ग्रॅमचे आता चालू ह्याच्याप्रमाणे साधारण चार साडेचार हजार रुपये तर होतातच, आणि मजुरी साडेसातशे रुपये पासून आपली चालू आहे. कमीत कमी मजुरीमध्ये आपण हा खूप सुंदर हुबेहूब सोन्यासारखा दिसणारा दागिना तयार करून देतो. आणि हे महाराष्ट्रातलं आपलं एकमेव दालन आहे की कस्टमरचं गोंधळ होतो की अगदी सोळाशे रुपयात मला बाहेर मिळतं. अरे तुम्ही सोळाशे रुपयात खरेदी करतात, ते कोटिंग वाला आहे की नुसतं पॉलिश, म्हणजे जे नुसतं पॉलिश असतं की ते अगदीच तुम्हाला त्याचा फिनिश आणि याच्या फिनिश मध्ये तुम्हाला जमीन आसमान पॉलिश आणि प्रॉपर सोनं चढवणारा प्रॉपर कोट याच्यामध्ये तुम्हाला जमीन आसमानचा फरक दिसेल आणि तो आपल्या शॉपवर आल्यावरच तुम्ही तुम्हाला स्पष्ट दाखवू शकेल. तर नक्की एकदा व्हिजिट करा की कॉस्ट वाईज म्हणजे आपण लोक दोन अडीच आणि दीड हजाराला जी वन ग्रॅम ज्वेलरी विकतात, एकतर त्याला पूर्ण कॉम्बो सेट तीन हजारात कसा परवडतं मलाही माहित नाहीये, कारण तीन हजारामध्ये सोन्याचं कोटिंगच कमीत कमी अगदी दोनशे तीनशे मिली म्हटलं तरी जागेवर पंचवीसशे रुपये होतात. तर मग तीन हजारात कसं वन ग्रॅमची वस्तू बसते? तर मला सांगायचा विषय असाच आहे की कोटिंग वाईज म्हणजे की तुम्ही अर्धा ग्रॅम पासून आपल्याकडे वस्तू तयार होते, ऑर्डरनी जरी केली तरी ते अर्धा ते एक ग्रॅम पासून सुरुवात होते. मग त्या पद्धतीत आपलं कॉस्टिंग आकारलं जातं, कारण चालू गोल्डचा असणारा भाव, त्याच्यावर लागणारी मजुरी, या पद्धतीत त्याचं कॉस्टिंग असतं. तर त्या पद्धतीने आपल्या ज्वेलरीचंही कॉस्टिंग आपण कसं ठरवतो, मजुरी आणि सोन्याची किंमत ती आम्ही कस्टमरला वेगळी दाखवतो की ही मजुरी आहे, ही सोन्याची किंमत आहे, टोटल कॉस्टिंग हे हे आहे. तर समजा एक ग्रॅमची वस्तू आपण ऑर्डरनी केली तर तिचं एक ग्रॅमचं कॉस्टिंग कमीत कमी साधारण आता आठ हजार रुपये सोन्याचे धरा, साडेसातशे रुपये मजुरी धरा, आठ हजार सातशे पन्नास पासून आपल्याकडे वस्तू चालू होतात एक ग्रॅमच्या ऑर्डरनी. आणि त्याच्यापेक्षा कमी घेतला तर मग त्या प्लेटिंग वाले असतात, तर त्या पद्धतीत आहे. आणि दुसरी गोष्ट मला अशी सांगायची की तीन हजारात कॉम्बो सेट मध्ये तुम्हाला पन्नास टक्के एक्सचेंज वगैरे कोणी देणार नाही. आपली ज्वेलरी तुम्ही एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष वापरा, तुम्हाला कंटाळा येईस तोपर्यंत ती वस्तू वापरा. आणि समजा पाच हजाराची वस्तू असेल तर त्याला पन्नास टक्के एक्सचेंज आहे, तर मजुरी वजा जाऊन त्यात जे पन्नास टक्के रक्कम असेल तर ते तुम्ही बदली परत वस्तू एक्सचेंज करत राहता. दर दोन वर्षांनी तीन वर्षांनी आपली ज्वेलरी तुम्ही एक्सचेंज केली तरी तुमची हौस आणि शिवाय वेगवेगळी ज्वेलरी वापरायला आपल्याला एक आनंद की व्हरायटीज आपल्याकडे होतात. महिलांना कसं व्हरायटीज लागतात की दरवेळेस तेच तेच दागिने, आता रजवाडी झालं, आता गोल्डन झालं, आता अँटिक झालं, आता स्टोन मोती, अशा अनेक व्हरायटींमध्ये आपल्याकडे तुम्हाला त्या पन्नास टक्के एक्सचेंज मध्ये तुम्ही वेगवेगळ्या खरेदी करू शकता आणि त्याचा तुम्ही आनंदही घेऊ शकता. आणि असं त्या वस्तूचे दोन तुकडे झाले तरी पण त्या वस्तूला आपल्याकडे पन्नास टक्के एक्सचेंज आहे. बाकी वन ग्रॅम वाल्यांकडे ते एकच वर्षाची तुम्हाला पॉलिसी आहे की एकच वर्षात ते एक्सचेंज करून दिले जाईल. आणि काही वन ग्रॅम वाले म्हणजे जे आहेत ते की अगदी की त्याला एक्सचेंजच नाही, एकदा विकून रिकाम व्हायचं, अशी आपली अजिबात पॉलिसी नाहीये. आपण त्याचे फीडबॅक म्हणजे वन इयर मध्ये काही तुटलं, काही खडा पडला किंवा काही जॉईंट काही असेल तर फ्री ऑफ कॉस्ट आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये ना अर्चना ज्वेलर्स मध्ये ते आपण कस्टमर केअर मध्ये करून देतो. तर नक्कीच अशा आपल्या ही आपली पूर्ण पॉलिसी आहे. तर हे मी तुम्हाला प्रत्यक्षात सगळ्यांना येणं जमत नाही, ऑनलाईन माझे काही कस्टमर्स आहेत तर त्यांना किमती की बाबा हे तर कसं काय चार पाच हजाराला, अरे सोन्याचे भाव, कारण कोणी खिशातलं काढून देत नाही. हे मी तुम्हाला एक प्रामाणिकपणे सांगते की कोणीच खिशातलं काढून देत नाही. जे काय आहे त्या पद्धतीत तुमचं आकारलं जाईल. आणि ही ऍक्च्युली ह्या जाहिरातीच्या ह्याच्यामध्ये ही पण की कस्टमरला वेगळं प्रॉपर माहिती दिली जात नाही. तर ही आता त्या प्रॉपर माहितीसाठी मी हा हा व्हिडिओ केलेला आहे. तरी तुम्हाला काही माहिती माझ्याकडनं जर काही कळाली नसेल तर माझा व्हॉट्सअप नंबर मी देतीच आहे, त्याच्यावर नक्की कॉल करा. व्हॉट्सअप नंबरवर कॉल किंवा तुम्ही मेसेज करून तुमची शंका विचारली तरी चालेल, त्याचं उत्तर मी नक्की देईन. तर नक्की आपल्या अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्सला ऑर्डर्स किंवा काही खरेदी करण्यासाठी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.